नमस्कार, मी नम्रता वागळे. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजकीय बातम्यांनी सुरुवात करूया. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी एखादं स्टेटमेंट करून चर्चेत राहण्याची जुनी सवय असल्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. सरकारला कुठलाही धोका नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेत अंतर्गत वाद आहेत, शिवाय हा वाद सदाभाऊ आणि राजू शेट्टींसाठी घातक असल्याचंही ते म्हणाले. चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनायक पाटील यांनी, आपण पाहूया.
एकंदरीतच शिवसेना आणि बीजेपीचे जे संबंध ताणले गेलेले आहेत, तर शरद पवारांनी काल स्टेटमेंट केलं की आम्ही सरकारला पाठिंबा देणार नाही म्हणून.
नाही, शरद पवार शिवसेनेने पाठिंबा काढून घेतल्यानंतर काय करणार याबद्दल म्हणतायत, पण शिवसेना पाठिंबा काढून घेणार नाही. मुंबई महानगरपालिकेचा जो वाद आहे तो काही असा काही तात्विक वाद नाही, जागा वाटपावरून निर्माण झालेला वाद आहे आणि तो वाद हा सरकारचा पाठिंबा काढून घेण्यापर्यंत जाणार नाही याची मला पक्की खात्री आहे. आणि शरद पवारांनी त्यामुळे मनातले मांडे खाऊ नये की पाठिंबा काढून घेणार आहेत, मग आम्ही पण देणार नाही, सरकार पडणार आहे, मध्यावधी निवडणूक होणार आहे. हा शरद पवारांचा एक स्वभाव आहे. <clears throat> साधारणतः एखादं स्टेटमेंट दिलं की त्या स्टेटमेंटभोवती दिवसभर संपूर्ण महाराष्ट्र चालतो असं वर्षानुवर्ष त्यांचा अनुभव असल्यामुळे मध्ये गॅप गेली की त्यांना एखादं स्टेटमेंट द्यावंच वाटतं आणि त्यामुळे शिवसेना पाठिंबा काढणार नाही, शरद पवारांच्या पाठिंब्याची आवश्यकता पडणार नाही.
सर, मागचा अनुभव होता, राष्ट्रवादीने मागे पाठिंबा देणार असं सांगितलं होतं, मात्र यावेळेला आपलीच इच्छा आहे सरकार पाडण्याची असं डायरेक्ट त्यांनी थेट वक्तव्य केलं.
नाही, म्हणून म्हटलं ना की ते काय स्टेटमेंट करतात याच्याशी काही वस्तुस्थिती अवलंबून नाही. वस्तुस्थिती ही आहे की BJPचे 123, अपक्ष 10, 133मध्ये शिवसेनेचे 63 बरोबर आहेत आणि त्यामुळे 5 वर्ष ह्या सरकारला कुठलाही धोका नाही.
त्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी ABP माझाशी बोलताना एक वक्तव्य केलं होतं की तुटेपर्यंत जर ताणलं तर आम्हाला निर्णय घ्यावा लागेल, तर बीजेपी यावरती विचार करते?
तुटेपर्यंत ताणलेलं नाही आहे. असं आहे की शेवटी निवडणुका ज्यावेळेला स्वतंत्रपणे लढायच्या असतात त्याला दोघांनाही आपली बाजू प्रभावीपणे मांडावी लागते. या प्रभावीपणे मांडण्यामध्ये कधीकधी त्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे काही शब्दही बाहेर पडतात, पण शब्दाला प्रतिशब्द येतो. 3-4 दिवसाचा मामला आहे, त्यात हे सगळे विषय संपतील आणि त्यामुळे हे काही तुटेपर्यंत ताणलं जाणार नाही.
सर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये जे सध्या चाललेलं आहे, कोल्हापूरची तुम्ही कोल्हापूरचे आहात, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अनेक वेळा आंदोलन केले स्वाभिमानी, पण सध्या जे चाललेलं आहे सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये, शेट्टी बोललेले आहेत की तुम्हाला चळवळ पाहिजे की सत्ता पाहिजे.
त्यामुळे राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यामध्ये जे चाललं आहे हा स्वाभिमानीचा अंतर्गत मामला आहे आणि त्यामुळे ह्याच्यावर मी काही टिप्पणी करणं, काही म्हणणं हे बरोबर होणार नाही. माझी एवढीच एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून इच्छा आहे की ह्या दोघांमध्ये वाद निर्माण होण्यातून त्यांचं नुकसान होईल, पण त्याहीपेक्षा शेतकरी चळवळीचं, शेतकरी हिताचं नुकसान होईल आणि त्यामुळे ते एकत्र राहिलेच पाहिजेत.
सर, राजू शेट्टीने डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला जर चळवळीचं जर तुम्ही ऐकलं नाही तर तुम्हाला मंत्रिपद सोडावं लागेल किंवा तशा प्रकारे स्वाभिमानी संघटना तुम्हाला आदेश देईल म्हणून.
आता हा त्यांनी ठरवण्याचा विषय आहे की त्यांनी आदेश का द्यायचा आणि मग तो आदेश सदाभाऊ खोतांनी मानायचा की नाही मानायचा, हा त्यांचा अंतर्गत मामला आहे. पण त्या दोघांचं भांडण होऊ नये, त्या दोघांमध्ये अंतर निर्माण होऊ नये, ते एकत्र मिळून ताकद आहे आणि ती ताकद स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे, पण त्याहीपेक्षा शेतकऱ्याची आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अशी एक स्ट्रॉंग संघटना लागणारच. सरकारमध्ये मी असूनही असं म्हणेन की शेवटी सरकारसुद्धा नीट राहायची असतील तर ज्याला आपण मास ऑर्गनायझेशन्स म्हणतो, जनसंघटना, ह्या मजबूत लागतात, तर सरकारसुद्धा शिथिल होतं. तर आपण म्हणतो ना ठिकाणावर ठेवणं, आणि त्यामुळे एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी असं म्हणेन आम्ही माणसं आहोत, आम्हाला ठिकाणावर ठेवण्यासाठी संघटना लागतात. आणि राजू शेट्टीने अतिशय मेहनतीने ही संघटना उभी केली आहे. ती अशा प्रकारच्या छुटपुट विषयांवरून त्यांच्यामधलं अंतर निर्माण होणार नाही असं मला वाटतं, ते होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
तर शेट्टीने तुमच्यावरती आरोप केला, बीजेपी आमचे कार्यकर्ते फोडते जे पंचायत समिती झेडपीच्या इलेक्शनमध्ये.
नाही, असं कुठलाच कार्यकर्ता वगैरे फोडला नाही आहे. शेवटी मला तर काही वाटत नाही की कोल्हापूर सांगली भागामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोणी कार्यकर्ता आम्ही फोडला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ही संघटना ही काळाची गरज आहे, शेतकऱ्यांसाठी लढणारी संघटना आहे. त्यामुळे सध्या जे सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टीमध्ये चाललेलं आहे त्याच्यामध्ये कुठेतरी खंड पडावा अशा प्रकारची इच्छा आहे ती दादांनी व्यक्त केलेली आहे. विनायक पाटील, ABP Majha, नवी मुंबई.